आपल्यापैकी जवळपास प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये अशा अनेक व्यक्ती असतात किंवा वेळोवेळी पावलोपावली आपल्याला त्या भेटत असतात आणि आपल्याला त्या अतिशय त्रासदायक ठरतात. आपल्याला त्यांचं वागणं बिलकुल आवडत नाही. आपण अशा व्यक्तींपासून दूर जाण्याचा प्रयत्न करतो किंवा त्यांना टाळण्याचा प्रयत्न करतो, पण कधीकधी आपल्याला प्रत्यक्षात ते करता येत नाही. मग अशा वेळेस काय होतं, आपल्या मनाची अवस्था कुठेतरी डळमळीत व्हायला लागते, आपण आपल्या कामामध्ये कमी पडायला लागतो, आपल्याला त्यामध्ये अपयश मिळायला लागतं आणि आपल्या मनाचं मानसिक खच्चीकरण तिथे व्हायला लागतं. आणि या ज्या त्रास देणाऱ्या व्यक्ती आहेत तर त्यासुद्धा अशाच पद्धतीचा विचार करत असतात की समोरच्याला मी कशा पद्धतीने माझ्या तावडीत अडकवू किंवा कशा पद्धतीने त्रास देऊ. या व्यक्तींमध्ये जास्त प्रमाणात आपल्या जवळच्या किंवा आपल्या नातेवाईकांमधल्या व्यक्ती असू शकतात, कारण त्यांना आपली कमकुवत बाजू किंवा आपला वीक पॉईंट माहिती असतो, त्यामुळे त्यासुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने त्रास देतात. आणि मग या व्यक्ती कधीकधी आपल्यालाही माहिती असतात की आपल्या जवळच्या आहेत, आपल्या नातेवाईक आहेत, तर त्यामुळेच आपण त्यांना इच्छा असूनसुद्धा टाळू शकत नाही. पण मग अशा व्यक्तींना न टाळता, भलेही त्या आपल्या कधी समोर आल्या किंवा आपल्यासोबतच राहत असल्या तरी पण या व्यक्तींशी आपण नेमकं कसं वागायचं किंवा त्यांचा जो काही त्रास आपल्याला होतो तो आपण त्यांना दिसू न देता त्यातून सावरायचं कसं, याबद्दलची माहिती या व्हिडिओतून मी तुम्हाला देणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय श्रीकृष्णा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. पहिलीच आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा व्यक्तींकडे किंवा अशा माणसांकडे आपल्याला फक्त आणि फक्त दुर्लक्ष करायचं आहे. यांच्या कोणत्याच गोष्टींवर आपल्याला अजिबात भरोसा ठेवायचा नाहीये. भलेही त्या व्यक्ती आपल्या कायम सोबत राहणाऱ्या असो आणि तुम्हाला माहिती आहे की ही व्यक्ती माझ्याबद्दल चांगली नाहीये किंवा माझ्याबद्दल ती चांगला विचार करत नाही, फक्त माझ्याशी बोलते गोड, तर अशा व्यक्तींपासून तुम्ही चार हात लांबच राहायला हवं. तर ते कसं, त्यांनी तुम्हाला काही पण सांगितलं, ते तुमच्याशी कोणत्याही प्रकारे गोड बोलण्याचा प्रयत्न करत असले तरी पण तुम्ही स्वतःच स्वतःच्या मनाला अगोदर समजवायचं आहे की नाही, याच्या मागे याचा काहीतरी डाव आहे, तर आपण मनाने किंवा विचाराने याच्यापासून लांबच राहायला हवं. म्हणजेच काय, त्यांचे जे काही कावे आहेत, डाव आहेत ते आपण ओळखायला शिकायला हवं. तर या व्यक्तींकडे मुख्य म्हणजे जास्त लक्ष द्यायचं नाही. ते आपल्याशी जेव्हा काही बोलत असतात तर हाय, हॅलो किंवा हो, नाही एकाच शब्दात आपण त्यांना उत्तर द्यायला शिकायचं, जेणेकरून तेच त्यांचं बोलणं आपल्याशी जास्त लांबवणार नाही आणि आपणसुद्धा त्यांना अगदी व्यवस्थितपणे त्यांच्याचप्रमाणे गोड बोलून टाळू शकू. तर हा त्रास दूर करण्याचा हा अतिशय चांगला मार्ग आहे. तुमच्यापैकी सुद्धा कुणाला असं होत असेल तर हा उपाय नक्की आजमावून पहा, तुम्हाला फरक जाणवेल आणि तुम्ही त्यामध्ये यशस्वी व्हाल. या व्यक्तींना तुम्ही जितकं गोड बोलून टाळू शकाल तर यापेक्षा दुसरा चांगला उपाय कोणताच असू शकत नाही. कारण तुम्हाला माहिती आहे की या लोकांच्या विचारांनी तुमच्या मनाचं मानसिक खच्चीकरण होत असेल तर मग त्यांचा तिथेच विजय आहे.
आणि एक वाक्प्रचारसुद्धा तुम्ही ऐकलेला असेल की जशी चिता मेलेल्या माणसाला जाळते त्याच पद्धतीने सततची चिंता ही जिवंत माणसाला जिवंतपणीच जाळत असते. त्यामुळे चिंता करणं सोडा, आयुष्य आपल्याला एकदाच मिळालेलं आहे, ते आपण कशा पद्धतीने जगायचं किंवा कशा पद्धतीने आपण प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद निर्माण करायचा हे आपल्याच हातात आहे. मुख्य म्हणजे आपला आपल्या स्वतःवर ताबा असला पाहिजे. दुसऱ्यांनी आपल्यावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला तर खाली काहीच उरत नाही. त्यामुळे ही महत्त्वाची गोष्ट आपल्यापैकी प्रत्येकाने शिकायला हवी. प्रत्येक माणसाला ज्याचं त्याचं स्वातंत्र्य आहे आणि दुसरा व्यक्ती जेव्हा आपल्यावर अशी गुलामगिरी किंवा त्याचंच वर्चस्व चालवायला बघतो तर मग आपल्या मनाची अवस्था डळमळीत व्हायला किंवा आपल्या मनाचं खच्चीकरण व्हायला वेळ लागत नाही. आणि जो व्यक्ती दुसऱ्यांच्या वाईट वर्चस्वाखाली जगतो तर त्या व्यक्तीची अवस्था अतिशय नाजूक होत जाते. भलेही ती व्यक्ती अतिशय चांगल्या पद्धतीने अगोदर जीवन जगलेली असेल, त्याच्या जीवनामध्ये ती खूप यशस्वी असेल, पण या व्यक्तींच्या विचारांचा ती व्यक्ती जर परिणाम करून घेत असेल तर मग नक्कीच त्याची अवस्था वाईट व्हायला वेळ लागणार नाही. आणि काय होतास तू, काय झालास तू अशी आपण म्हण नेहमी वापरत असतो किंवा बऱ्याच जणांकडून ती ऐकतो, तर ती योग्य ठरायला सुद्धा वेळ लागणार नाही. तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी माहिती असतील की जेव्हा एखादं घर पडतं तर बाकीचे लोक त्याची माती किंवा विटासुद्धा सोडत नाही. म्हणजे आजूबाजूला एखाद्या घराचं काम निघालेलं आहे, जुनं घर पाडलं तर मग बऱ्याचशा वस्तू असतात की त्या आपण पुन्हा उपयोग करून घेऊ शकतो. आणि समजा त्या घराचा मालकच तिथे राहत नसेल तर मग शेजारपाजारचे काय करतात, ही वस्तू आपल्याला कामात येईल, त्याची माती आपल्याला कामात येईल, त्याच्या विटा दगड आपल्याला कामात येतील, तर भरभर सगळ्या वस्तू चोरून नेतात किंवा सरळ सरळ त्यांच्या देखत उचलून नेतात. तर मग अशा पद्धतीने आपल्या मनाची अवस्था होऊ नये किंवा आपल्यावर कोणी अशा पद्धतीचं वर्चस्व गाजवू नये, तर यासाठी आपण नक्कीच प्रयत्नशील राहायला हवं. दुसरी गोष्ट तुम्ही ही लक्षात ठेवायची की बुद्धिवान लोक शांत राहतात आणि मूर्ख लोक वाद घालतात. त्यामुळे अशा व्यक्तींनी तुमच्याशी जाणून बुजून वाद घालण्याचा प्रयत्न केला तरी पण तुम्ही शांत राहायचं आहे. आणि मुख्य म्हणजे एखाद्या व्यक्तीने आपल्यावर काहीतरी प्रतिक्रिया दिली तर आपण लगेच त्याला उत्तर द्यायला जाऊ नये. आपण सुद्धा काहीतरी विचार करावा. लगेचच असं कोणी सांगितलंय की आत्ताच्या आत्ता आपण उत्तर दिलं पाहिजे. प्रत्येकाची वेळ येते, त्यामुळे वेळेला तुम्ही महत्त्व देत असाल, वेळेला तुम्ही मान देत असाल तर नक्कीच तुम्हाला त्याचं उत्तर काळानुसार देता येईल किंवा तुमची आलेली चांगली वेळच त्यांना त्यांचं उत्तर देऊन टाकेल आणि तिथेच त्यांची हार होईल. या व्यक्तींसाठी किंवा या नातेवाईकांसाठी काहीही करणं तुम्हाला टाळायचं आहे. म्हणजे कोणत्याही प्रकारची चांगली कामं तुम्ही यांच्यासाठी करू नका. तुम्हाला वरवरसुद्धा यांना आनंदित करायचं असेल तरी पण माझ्या मते ही गोष्ट तुम्ही त्यांच्यासाठी करूच नये. आता तुम्ही म्हणाल नातेवाईक म्हणजे मग सगळेच आमचे नातेवाईक दुष्ट असतील का, खराब असतील का, असं नाही. तर तुम्ही ओळखू शकतात अशा तुमच्या नातेवाईकांना किंवा तुमच्या अशा जवळच्या व्यक्तींना की ही व्यक्ती माझ्याबद्दल कशी आहे, आमच्याबद्दल ही व्यक्ती कशा पद्धतीने विचार करते. तर त्या व्यक्तींचा स्वभाव तुम्हाला ओळखायला आला किंवा त्यांचं खरं रूप तुम्हाला कधी दिसलं तर नक्कीच तुम्ही त्यांच्यापासून चार हात लांब कसं राहायचं हा विचार करू शकाल.
आपण त्यांना बऱ्याच वेळा गिफ्ट घेत असतो किंवा काहीतरी वस्तू देत असतो, तर तीसुद्धा देणं आपल्याला टाळायचं आहे, कारण अशा लोकांसाठी आपण कितीही केलं तरीसुद्धा त्या आपल्याला त्रास देणं कमी करणार नाही किंवा मग आपल्या पाठीमागे आपण दिलेल्या वस्तूंबाबत काहीतरी चूक काढायला ते कमी करणार नाही. तिसरी गोष्ट म्हणजे जे तुम्हाला पटत नाही, रुचत नाही त्याला तोंडावर नाही म्हणायला शिका. नाही या शब्दामध्ये खूप ताकद आहे आणि हो शब्द बऱ्याच वेळा आपल्याला मानसिक अडथळ्यांमध्ये अडकवतो किंवा भावनिक स्थितीमध्ये अडकवतो. प्रत्येक गोष्टीला आपण हो म्हणत असू किंवा प्रत्येक गोष्टीला आपण दुसऱ्यांसाठी अवेलेबल म्हणजेच उपलब्ध राहत असू तर मग ती व्यक्ती आपली कधीच किंमत करत नाही. आपल्याला ती व्यक्ती भोळसट किंवा मग एकदम कशालाही हो म्हणते, कशालाही लगेच मदत करायला तयार होते, म्हणजे आपली तिथे कोणी किंमत करत नाही, आपल्याला कोणत्याही गोष्टीची काहीच व्हॅल्यू राहत नाही, लोक आपल्याला गृहीत धरायला शिकतात. त्यामुळे मग असं टाळायचं असेल तर आपल्या गैरहजेरीमध्ये सुद्धा आपली कुणीतरी आठवण काढली पाहिजे. अशा पद्धतीने आपण वागायला हवं की या स्वार्थी लोकांपासून किंवा ही जी दुनिया आहे ती एक प्रकारची मायाजाळ आहे आणि आपल्याला प्रत्येक व्यक्ती इथे नवा भेटतो आणि प्रत्येकाकडून आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं. यामध्ये चांगले व्यक्तीसुद्धा आपल्याला भेटतात आणि नक्कीच ज्यांना खरंच त्यांच्या आयुष्यामध्ये चांगले व्यक्ती भेटलेले आहेत तर त्यांनी उलट त्यांना गुरुसमान मानलं पाहिजे आणि जे असे खराब व्यक्ती भेटतात तर आपण त्यांना आपला आत्मविश्वास वाढवून मगच हरवायला शिकलं पाहिजे, कारण जिथे आपला आत्मविश्वास कमी पडतो तर तिथे आपली हार निश्चितच असते. त्यामुळे तुमच्यापैकी कुणाला जर असं वाटत असेल की सुरुवातीला मी अतिशय आत्मविश्वासू व्यक्ती होतो, कारण मी जे काही काम करायचो ते पूर्ण डोकं लावून किंवा अभ्यास करून मग करायचो, पण आता कुठलंही काम करताना अगोदरच माझ्यातली शक्ती संपल्यासारखी मला वाटत असते किंवा मग अगोदरच मला असं वाटतं की इथे मी हरणार आहे किंवा माझ्याकडून हे काम होणार नाही, तर मग अशा वेळेस तुम्ही मेडिटेशन करा किंवा मग तुम्ही दररोज सूर्यदेवांना अर्घ्य द्या. त्यानिमित्ताने तुमच्याकडून सूर्यदेवतांचं पूजनसुद्धा होईल, कारण सूर्याला आपण तारा मानतो, एक तेजाचं प्रतीक मानतो. तर मग आपल्याकडून दररोज जर सूर्य उपासना होत गेली, सूर्याची पूजा होत गेली किंवा सूर्यदेवांना अर्घ्य देणं होत गेलं तर आपल्यामध्ये बराचसा फरक जाणवतो. त्यासाठी आपल्याला दररोज लवकर उठावं लागेल. आपलं जे काही रुटीन आहे, आपली जी काही जीवनशैली आहे ती आपण बदलायला हवी. तर लवकर उठल्यामुळे काय होतं, आपली कामं पटापट आवरतात आणि आपण स्वतःसाठी सुद्धा एक चांगला विचार करायला लागतो. आता या उलट जर आपण बघितलं, समजा आपण उशिरा उठत असू तर मग आपल्या मागे गडबड काय असते की मला हे काम आवरायचं आहे, ते काम आवरायचं आहे आणि खूप सारी विचारांची गर्दी आपल्या मनामध्ये, आपल्या डोक्यामध्ये सुरू असते. मग त्यामध्ये स्वतःला विचार करण्यासाठी सुद्धा आपल्याला वेळ मिळत नाही, म्हणजे स्वतःचाच स्वतःला विचार करण्यासाठी वेळ मिळत नाही. आपण इतरांचाच विचार करत बसतो, ही व्यक्ती मला काय म्हटली, तेव्हा ती मला काय म्हणाली होती, तेव्हा तो व्यक्ती माझ्याशी असं वागला होता, आणि याच्यामध्येच आपले दिवसेंदिवस निघून जातात आणि मग कधीतरी आपल्याला असं अनावर होतं की माझ्यासोबत असं का घडतंय, मी सुरुवातीला कसा होतो आणि आता कसा झालो. तर तुमच्यावर सुद्धा ही विचार करायची वेळ येऊ नये. तर याच्यासाठी दररोज तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात सूर्यदेवांना अर्घ्य देऊन मग करा, जेणेकरून तुम्ही दररोज सूर्यदेवांचं दर्शन घ्याल, एकदा तरी त्यांना पाहाल. कारण बऱ्याच जणांचं असं आहे, कामाच्या गडबडीत किंवा इतर विचारांच्या गर्दीमध्ये ते दिवसातला एकदासुद्धा सूर्यप्रकाश घेत नाही, सतत चिंतेमध्ये असतात आणि अशा व्यक्तींचं पुढे काय होऊ शकतं याचा विचार आपण न केलेलाच बरा. तुम्हीसुद्धा यातलेच आहात का? नक्कीच तुम्हाला सुधारणा करण्याची वेळ आलेली आहे. सूर्यनारायणांच्या बाबतीतला एक अतिशय चांगला सुविचार आहे, कदाचित तुम्हाला सुद्धा तो प्रेरणा देऊ शकतो, तुमचाही आत्मविश्वास वाढवू शकतो आणि तुम्हाला सुद्धा परत उठून उभं राहायला मदत करू शकतो. तुम्ही खूप ढासळलेले असाल, मनाची स्थिती तुमची खूप वाईट असेल तर हा सुविचार तुम्ही दररोज ऐका किंवा तुमच्या मनावर कायमस्वरूपी कोरून ठेवा. ज्याची केवळ सुरुवातच नाही तर शेवटही सुंदर असू शकतो अशी एकमेव भौगोलिक किंवा जगातली एकमेव घटना म्हणजे सूर्यास्त. दररोज आपण सकाळी सूर्यदेवांना नमस्कार करत असू, त्यांना अर्घ्य देत असू, पण बरेचसे जण असेही आहेत की ते सनसेट म्हणजे सूर्यास्त पाहायला बऱ्याचशा ठिकाणी जातात. काही ठिकाणून सूर्यास्त खूप चांगल्या पद्धतीने दिसतो तर तिथेही जातात. तर तुम्ही दररोज 2 गोष्टी केल्या ना, तुम्हाला कुठे आकर्षक ठिकाणी सूर्यास्त पाहायला जायचं नाही आहे, फक्त सकाळी लवकर उठायचं, त्यानिमित्ताने तुम्ही स्वतःसाठी विचार करू शकाल, तुमचं मन एकाग्र होऊ शकेल, तर तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्यही देऊ शकाल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही सूर्यास्ताच्या वेळी जिथे कुठे असाल तिथून सूर्य कसा मावळतोय ही घटना पाहायला विसरू नका. खूप चांगल्या पद्धतीचे विचार तुमच्या मनामध्ये प्रवेश करायला लागतील आणि तुमचा आत्मविश्वाससुद्धा हळूहळू वाढायला लागेल. जेव्हा तुम्ही फक्त 5 मिनिटं सूर्यास्ताकडे बघतात तेव्हा तुमच्या मनामध्ये तुम्ही दिवसभरात काय चांगलं घडलेलं आहे किंवा माझ्या आयुष्यात आज कोणती चांगली घटना घडली किंवा मला आज कोणती नवीन गोष्ट शिकायला मिळाली की जी मला खूप चांगला अनुभवसुद्धा देते, तर हे तुम्ही त्यानिमित्ताने सूर्यदेवांना सांगायला शिका. यामुळे काय होईल, तुमच्या मनामध्ये सकारात्मक विचार यायला लागतील, निगेटिव्हिटी कुठेतरी कोसोदूर निघून जाईल. म्हणजे आपल्या मनामध्ये जास्तीत जास्त विचार नकारात्मक येतात सकारात्मक गोष्टीपेक्षा, आणि तुमचा आत्मविश्वाससुद्धा त्या निमित्ताने वाढायला लागेल. कारण सूर्यास्त जेव्हा होतो म्हणजे सूर्य जेव्हा मावळतो तर आपल्याला माहिती आहे हा दुसऱ्या दिवशी पुन्हा नव्याने उगवणार आहे, त्यामुळे आपण एक नवीन चांगला दिवस बघू शकू. तर आपल्यासुद्धा बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की त्या सूर्य उगवण्यावर किंवा सूर्य मावळण्यावर अवलंबून आहे की आज आपल्याला एखाद्या गोष्टीमध्ये यश मिळालं नाही, पण उद्या मात्र ती गोष्ट मी पुन्हा नव्याने करेल आणि पुन्हा मला त्यामध्ये यश मिळेल, या आशेनेच आपण प्रत्येक दिवसाची अतिशय आतुरतेने वाट पाहत असतो. तर सूर्योदयाकडून आणि सूर्यास्ताकडून बऱ्याचशा गोष्टी आपल्याला शिकण्यासारख्या आहे.
त्यामुळे ज्योतिषशास्त्रामध्ये किंवा वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा बऱ्याच वेळा आपल्याला हा सल्ला दिला जातो की तुम्ही बाकी कोणत्याही देवाची उपासना एक वेळ नाही केली तरीसुद्धा चालेल, पण सूर्याची उपासना करा. त्यामध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात आणि तुमच्या ढासळलेल्या मनस्थितीचं किंवा थांबलेल्या यशाचं रहस्यसुद्धा तिथेच लपलेलं आहे. त्यामुळे ती गोष्ट पहिल्यांदा शिकायला शिका. स्वार्थी लोक परिस्थितीचा आणि वेळेचा फायदा घेऊन आपला स्वार्थ साधण्याचं पाहतात आणि आपला फायदासुद्धा घेत असतात. अशा वेळी अशा लोकांना तोंडावर जमणार नाही म्हणायला शिका, कारण पुढच्या वेळी ते तुमच्या नादी लागणार नाही की मागच्या वेळेस या व्यक्तीने मला नकार दिला होता आणि अशा व्यक्तींना मग रागसुद्धा जास्त येतो. पुढची गोष्ट म्हणजे त्यांना कोणत्याही प्रकारची मदत करू नका. स्वार्थी लोकांना खूप घाण सवय असते, ज्या थाळीमध्ये ते खातात त्याच थाळीला छिद्र करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजेच आपण जर त्यांची मदत करायला गेलो तर ते आपलाच घात करायला बघतात किंवा आपल्याला मूर्ख ठरवायला बघतात आणि त्यानिमित्ताने त्यांचं त्रास देणं आपल्यासाठी चालूच असतं. त्यामुळे अशा लोकांना कोणत्याही प्रकारची मदत तुम्ही करायची नाहीये. पुढची पण तितकीच महत्त्वाची गोष्ट ही सुद्धा तुमच्या खूप कामात येईल की अशा लोकांसमोर तुम्हाला इतरांची निंदा करणं टाळायचं आहे. कारण आपण जर इतरांबद्दल या लोकांसमोर बोलायला गेलो तर ते एकाचं दोन करून सुद्धा त्या व्यक्तीला जाऊन सांगू शकतात आणि आपल्यामध्ये भांडणं लावून देऊ शकतात आणि त्यांना भांडणं पाहायला तर मजाच येणार आहे. त्यामुळे मग ही गोष्ट तुम्हाला टाळायची आहे. आणि हे जे लोक आपल्याला त्रासदायक ठरतात, खूप जास्त त्रास देण्याचा प्रयत्न करतात, हे तुम्हाला जे काही सांगतात तर जे काही सल्ला देण्याचा प्रयत्न करतात तर तो तुम्ही अजिबात पाळायचा नाही आहे. फक्त तेवढ्यापुरतं तेवढं होला हो म्हणायचं, नाहीला नाही म्हणायचं किंवा मग त्यांना थोडंसं इग्नोर करायचा प्रयत्न करायचा आणि त्यांचं जे काही म्हणणं आहे ते तेवढ्यापुरतं एका कानाने ऐकून घ्यायचं, दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं. कारण अशा व्यक्तींचा स्वभाव एक प्रकारे असा असतो की आपल्याजवळ इतरांचं सांगताना अतिशय रडून सांगतील किंवा मग आपल्याकडून त्यांचं काय मत आहे म्हणजे इतरांबद्दल आपलंही काय मत आहे ते सुद्धा रडून ऐकतील आणि दुसऱ्याला हसून जाऊन सांगतील. त्यामुळे मग तुम्ही इथे सावध राहायचं आहे. पुढची महत्त्वाची गोष्ट, अशी व्यक्ती तुम्हाला माहिती असेल की ती तुमच्याबद्दल वाईट विचार करते, आपल्याबद्दल ती निगेटिव्ह आहे, तर मग अशा व्यक्तीबद्दल तुम्ही तुमच्या घरच्यांनासुद्धा आधीच सावध करून ठेवायचं आहे. कारण अशा व्यक्ती आपल्या घरामध्ये सुद्धा भांडणं लावण्याचा प्रयत्न करतात. म्हणून जर आपण वेळीच सावध झालो तर आपल्या घरामध्ये कोणतेही वादविवाद होणार नाही. आपल्या घरातल्या लोकांनासुद्धा अगोदरच याची कल्पना असेल तर ते सुद्धा त्याच्याशी तेवढ्यापुरतं तेवढं गोड बोलण्याचा प्रयत्न करतील, पण त्यांनासुद्धा माहिती असेल की ही व्यक्ती खरोखर कशी आहे. पुढची गोष्ट म्हणजे या लोकांना कधीही सुधरवण्याचा प्रयत्न करू नका, कारण या व्यक्ती अतिशय घमंडी, हट्टी आणि आपलंच ते खरं आणि दुसऱ्याचं सगळं खोटं अशा पद्धतीच्या असतात. त्यामुळे त्या कधीही आपण काय सांगतो त्या गोष्टी ऐकून घेण्यास तयार नसतात किंवा मग आपलं फक्त मत काय आहे ते काढून घ्यायचं आणि स्वतः मात्र स्वतःच्याच मनाप्रमाणे वागायचं. पुढची गोष्ट म्हणजे अशा व्यक्तींसोबत बोलताना खूप जास्त लांबवायचं नाही. मी तुम्हाला सुरुवातीलाही सांगितलं आणि शेवट करताना सुद्धा सांगते की थोडंसं कमी बोलण्याचा प्रयत्न करायचा. या व्यक्ती जेव्हा तुमच्याशी काहीतरी बडबड करायला येतात किंवा तुम्हाला काहीतरी सांगायला येतात आणि अतिशय छोटा मुद्दा असतो, पण मग त्यानिमित्ताने बाकी गोष्टींवर सुद्धा आपल्याशी चर्चा करायची, आपलं मत काय आहे ते काढून घ्यायचं, जेणेकरून हळूहळू मग त्रास देण्याची पावलं त्यांना टाकता येतात. त्यामुळे मग थोडंसं तुम्ही यांच्याशी बोलण्याचं कमी करायचं, जेणेकरून त्यांना तुमच्याकडून ज्या काही आयडिया जाणून घ्यायच्या असतात किंवा जी काही नवीन माहिती जाणून घ्यायची असते तर त्यांचा जो काही प्लॅन आहे, त्यांचा जो काही डाव आहे तो तिथेच तुम्ही उधळून लावलेला असतो आणि तुम्ही तुमच्या कामामध्ये तिथेच यशस्वी झालेला असतात. म्हणजेच काय, तुम्ही या लोकांना हँडल कसं करायचं हे शिकलेलं असतात. त्यामुळे मग या सगळ्या गोष्टींचं तुम्ही पालन केलं तर तुम्हालासुद्धा या निगेटिव्ह लोकांचा कधीही त्रास होणार नाही. भलेही त्या तुमच्या शेजारीच राहत असतील, तुमच्या कायम जवळच राहत असतील, तरी पण तुम्हाला माहिती आहे ना ही व्यक्ती कशी आहे आणि मला माहिती आहे ना की मला हिच्याशी कसं वागायचं आहे, हिला कसं हँडल करायचं आहे, तर मग तुम्हाला त्यांच्या वागण्या बोलण्याचा काहीच परिणाम होणार नाही. तुम्ही तुमच्या कामावर पूर्ण लक्ष दिल्यामुळे तुम्हालासुद्धा त्या कामामध्ये नक्कीच यश मिळणार आहे, तुम्हाला तुमच्या कामाचा मोबदला मिळणार आहे. आणि कुणी आपलं कौतुक करेल अशी अपेक्षा करण्यापेक्षा आपण स्वतः आपलं कौतुक मनातल्या मनात करत राहायचं की ठीक आहे, आज मी ही गोष्ट चांगली केली, उद्या ती अजून चांगला करण्याचा प्रयत्न करील. तर तुम्हीसुद्धा तुमच्या मनावर एक प्रकारे हा ताबा मिळवलेला असतो, तुम्ही दुसऱ्याच्या अधीन झालेला नसतात. तर चला मंडळी, याच नोटवर आजचा हा व्हिडिओ संपवते. बाकी तुमचं याबद्दल मत काय आहे तेही तुम्ही कमेंट्समध्ये मांडू शकता. तुम्हाला अजून काही प्रश्न विचारायचे असतील तर तेही विचारा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.